आपली बाय माणूस लई कष्टाळू आहे. गाईला, शेळ्याला चारा पाणी सगळं व्यवस्थित करते. चाललो आता तिच्याकडंच, चारा आणून राहिली. कोणता ते कोणता चारा आणते पाहू म्हणलं. आले भो चारा घेऊन. एवढ्यात होईन का? हा, बस झालं. लय लय काम करते तू. हा बरोबर. अरे अरे ते वर गुतलं ना जामामध्ये आहे. अरे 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 गुतलं, फाटी मोडली असती ना. बाय माणूस लय वाढव. बाय माणसाचं काम कसं आहे, त्यांच्या मनाजोग घ्यावं लागेल. बायको लय काम करते, पण मग थोडं तिच्या मनाजोग लय काम मोठं पण द्यायचं, मग काम करून घ्यायचं. आपण जर म्हणलो ना असं कर तसं कर, मग नाही होत. तिकडे त्याच्या बाजूला टाक. दोन्ही एकत्र करत मिक्स करतील का? बाजूला ठेव ना.
मिक्सच करायची ना मग.
हड.
करा चालू गाडी टपकन.
आकडा टाक तेवढं. माऊत का कोवा येतं लय अवघड आहे.
घ्या एकदा टाकून.
हे आर्थिंगचं आहे.